तुमको देखा तो ये ख्याल आया, जिंदगी धूप तुम घना साया.
पण इथं आल्यानंतर हा माहोल तुम्ही बघताय, छान छान जोड्या आलेल्या आहेत स्टार प्रवाहावरच्या, तर खूप मजा येते.
तो नेहमी सांभाळून घेत असतो आणि सपोर्ट करत असतो. माझं मला चेअरअप करणं किंवा अशी काही सिच्युएशन आली, he is always there.
बायको जे म्हणते तेच बरोबर असतं.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुक्ता आणि सागरचा संगीत सोहळा आहे आणि या संगीत सोहळ्यासाठी दोन खास पाहुणे आलेले आहेत. pinkycha vijay aso मधले पिंकी आणि युवराज, कसे आहात?
खूप छान. त्याआधी परत एकदा ओळख करून देतो. नमस्कार, मी vijay andalkar, म्हणजेच pinkycha vijay aso या मालिकेतला युवराज धोंडे पाटील. आम्ही दोघं आता संगीत सोहळ्याला इथे आलोय. खूप मजा येते, धमाल, म्हणजे इट्स मज्जा.
<laughs> सगळ्यात आधी नमस्कार, माझं नाव Arti More, म्हणजे pinkycha vijay aso मधली पिंकी.
कशी आहेस?
मी मजेत आहे, खुश आहे. <laughs>
बरं, आम्हाला नेहमीच तुमची केमिस्ट्री वेगवेगळी वेगवेगळी दिसत आली आहे. आत्ता तुम्ही स्टेजवर कमाल डान्स केलेला आहे, तर डान्स बद्दल काय सांगाल?
ते आता तुम्ही सांगायचं बघून. <laughs>
पण प्रेक्षकांना काय सांगशील डान्सचं नाव आणि डान्स कसा केला?
डान्सचं नाव आता सांगू नाही शकत आहे, पण बरेच स्टार प्रवाहामधली मंडळी आलेली आहेत इथे आणि म्हणजे जोड्या जोड्या आलेल्या आहेत. त्यांनी प्रत्येकाने संगीत सोहळ्यामध्ये एकेका गाण्यावर डान्स केलेला आहे. सो तुम्हाला सगळ्यांचे डान्स बघायला मिळणार आहेत. तुम्हाला आवडत असो नसो बघा, कारण इट्स मज्जा.
मला सांगा, कोण जास्त चुकलंय किंवा कोणाला जास्त वेळ लागलाय डान्स करायला?
नाही, असं
आम्ही इक्वली, मला नाही फार पटकन, मला खूप रिहर्सल लागते, तर मी जास्त चुकले यावेळेस. <laughs>
नाही, असं असं काही नाही आहे.
पण मग कोणी सांभाळून घेतलंय?
ती पण तेवढीच चुकली आहे, मी पण तेवढाच चुकलोय. डान्सच्या बाबतीत त्याला रिहर्सल्स लागतात. जर का तुम्ही उत्तम डान्सर नाही आहात तर थोडं,
बट it's okay, आम्हाला खूप छान वाटलं आणि तुमची केमिस्ट्री आम्हाला खरंच इथे दिसली.
विजय नेहमी सांभाळून घेत असतो, तो नेहमी सांभाळून घेत असतो आणि सपोर्ट करत असतो. माझं मला चेअरअप करणं किंवा अशी काही सिच्युएशन आली, he is always there for the support.
हे कौतुक ऐकल्यावर कसं वाटतं?
नाही, ती ती मोठ्या मनाने मोठी आहे त्यामुळे कौतुक करते, तेवढं काय कौतुक करण्यासारखं नाही आहे.
आहे आहे आहे. <laughs>
बरं, आता मुक्ता आणि सागरचं लग्न आहे आणि या सोहळ्यात तुम्हाला अनेक मित्रमैत्रिणी भेटलेले आहेत जे पडद्यावर जेव्हा आपण ऑन शूट असतो तेव्हा आपल्याला नाही भेटता येत, तर कसं वाटतं?
खूप मजा येते. मगाशी मी बोलत होतो की C C L cricket celebrity cricket लीगला ना, म्हणजे महाराष्ट्रातली सुद्धा जे पुण्यामध्ये उभारल्या जातात तिथे ना सगळे director, D O P, actors असं सगळे ना भेटतो आम्ही वर्षातून ना चार दिवस. I think you know that. तर ते चार दिवस ना आमची मजा मस्ती असते की तिथं हे टेन्शन नसतं यार आठ वाजता जायचं आहे, दहा वाजता यायचं आहे आणि पुढचं ह्या त्या मागचं. पण इथं आल्यानंतर हा माहोल तुम्ही बघताय, छान छान जोड्या आलेल्या आहेत स्टार प्रवाहावरच्या, तर खूप मजा येते.
बरं, मुक्ता आणि सागरचं लग्न आहे, तर युवराज तुझं लग्न झालेलं आहे, तर युवराज काय सल्ला देणार आहे सागरला?
बायको जे म्हणते तेच बरोबर असतं. बरं, मी तुला एक प्रश्न विचारतो.
मला
हां, लग्न झाल्यानंतर अं, लग्नाच्या आधी एक गोष्ट सगळे करू शकतात, पण लग्नानंतर फक्त पुरुषच करू शकतो, स्त्री नाही करू शकत. अशी कुठली गोष्ट आहे?
One two
<chuckles>
three time up.
एक नाही.
चूक.
बरं, युवराज तिच्यासाठी एक गाणं किंवा दोघांना पण म्हणायचं गाणं डेडिकेट करायचं.
गाणं
येस, पिंकीसाठी गाणं.
युवराजनं पिंकीसाठीचं गाणं आहे. हा चंद्र तुझ्यासाठी, ही रात्र तुझ्यासाठी. पुढं काय?
तुझं आवडतं गाणं?
मायाची
बरं,
बांधीन गगनास झुला, जर देशील साथ मला ये ना. एवढंच.
अरे बापरे, मला आठवत नाही रे. हम्म, पिंकी म्हणेल की
युवराजकडे बघ आणि गाणं आठव. कोणतं गाणं आठवेल तुला?
<clears throat> तुमको देखा तो ये ख्याल आया, जिंदगी धूप तुम घना साया.
खरंच कमाल तुमचा डान्स आणि तुमचा आवाज पण कमाल आहे, त्यामुळे इथे तुम्ही एन्जॉय केलेलेच आहात. असंच आम्हाला खळखळून हसवत राहा, आमचं मनोरंजन करत राहा. Thank you so much.
Thank you very much.
Thank you.
आणि हां, तर अ, सागर आणि मुक्ताचं लग्न आहे, तुम्ही बघायला विसरू नका. सोमवार ते शनिवार रोज रात्री आठ वाजता. आणि हो, पिंकीचा विजय असो रोज रात्री अकरा वाजता. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.